नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनची काय परिस्थिती आहे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. या बाजारभाव पातळीचा विचार केला तर मागच्या चार आठवड्यापासून आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं दबावात दिसत आहे. यामुळे हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाने हा प्रश्न विचारला आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ब्राझीलमध्ये बायोडिझेल वापर वाढण्याची शक्यता, पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आणि पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता, या सर्व कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येताना दिसणार आहे. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा भाव पंधरा तारखेनंतर चार हजार आठशे पार झाला तर काही आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्या की आता सोयाबीनची तेजी काही जास्त दूर नाही, पण सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी सुद्धा या ठिकाणी शक्यता दिसत नाही. म्हणून पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार आहे चार हजार आठशे पार. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या आसपास पंचवीस टक्के सोयाबीन विकायचे. या पद्धतीने जर आपण केली सोयाबीनची विक्री तर आपला या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो यामुळे लक्षात घ्या, घाई नको, गडबड नको, एकदाच नको, टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.